कसं कसं तू मला घाबरवतो बाळा? कोण भूत आहे? कोण भूत आहे? <laughs> भूत आला. कसं कसं भूत आला? भूत कसा आला प्रिन्स? भूत कसा आला प्रिन्स? तिकडे पण भूत आहे, तू पण भूत आहे. कसं भूत आला? असा भूत टाळ्या वाजवतो. भूत असा करतो, भूत आला. कसा प्रिन्स भूत कसा करतो? कसा आला भूत? भूत कसा आला? तुझा हात नाही आहे बाबा, भूताचा हात नाही आहे बाळा. भूत कसा आला? कसा आला भूत? भूत आला कर ना.